हॅलो नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत करते. आणि आज म्हणजे सत्तावीस जानेवारीला मराठा आरक्षणा संदर्भातल्या ज्या काही मागण्या होत्या त्या सरकारनं मान्य केलेल्या आहेत आणि त्यानुसारचा जी आर आणि राजपत्र हे मनोज जरांगे पाटलांना दिलं आहे. तर आता मनोज जरांगे पाटील हे आपल्याला अनोळखी नाव होतं, म्हणजे जेव्हा अंतरवाली सराटीमध्ये हल्ला झाला त्यावेळी हे नाव उदयास आलं. म्हणजे महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये, मंत्रिमंडळामध्ये, राज्य सरकारामध्ये हे नाव सगळीकडे पसरलं. तर नेमके हे मनोज जरांगे पाटील आहेत तरी कोण आणि यांचं नाव इतकं म्हणजे मराठा बांधवांनी, मराठा समाजांनी त्यांना इतकं आपलं आराध्य दैवत देव मानण्याचं कारण काय, तर तो व्हिडिओ म्हणजे त्याच्या बाबतीतली माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. तर सुरुवात करूया अंतरवाली सराटीमध्ये जो लाठीचार्ज करण्यात आला होता. जालन्यामध्ये अंतरवाली सराटी म्हणून एक छोटंसं गाव आहे जिथे हे उपोषणकर्ते उपोषणावर बसलेले होते. मराठांना आरक्षण मिळावं अशी त्यांची मागणी होती आणि त्यांचं नेतृत्व करणारं जे व्यक्ती होते ते होते म्हणजे मनोज जरांगे पाटील. तर त्यावेळी लाठीचार्ज करण्यात आला, म्हणजे भ भरपूर महिलांवर सुद्धा लाठीचार्ज करण्यात आला आणि त्या लाठीचार्जच्या विरोधात तिथे बसणाऱ्या आंदोलकांनी पोलिसांवर देखील लाठी म्हणजे पोलिसांवर दगडफेक केली आणि वातावरण हे पूर्णतः चिघळलं. आणि त्यानंतर मराठ्यांचे जे नेतृत्व करणारे होते म्हणजे जे जरांगे पाटील होते त्यांनीसुद्धा आक्रमक भूमिका घेतली आणि मराठ्यांना आरक्षण मिळवून देणारच अशी ठाम भूमिका त्यावेळेस त्यांनी मांडली आणि त्यानुसार त्यांनी पावलं उचलली आणि पाच महिन्याच्या त्यांच्या या लढ्याला आज यश मिळालेलं आहे. अजून म्हणजे पूर्णतः सर म्हणजे आरक्षण पूर्ण न्यायालयात टिकलेलं नाही आहे, परंतु सरकारने जी आर काढलेला आहे, राजपत्र मनोज जरांगे पाटलांच्या हातात दिलेलं आहे. तर आपण पाहूयात की मनोज जरांगे पाटील हे घराघरात आणि मराठा बांधवांच्या डोक्यावरचा ताज होण्यामागची हिस्ट्री काय आहे, त्यांचा इतिहास काय आहे. तर मनोज जरांगे पाटील हे मूळतः बीडचे आहेत. बीड जिल्ह्यामध्ये मातोरी हे त्यांचं मूळ गाव आहे. बारावीपर्यंत शिक्षण त्यांचं झालेलं आहे आणि घरची स्थिती ही बिकट असल्या कारणाने जालन्यामध्ये अंबड या ठिकाणी ते कामाच्या शोधात गेले होते. अंबडमध्ये त्यांना एका हॉटेलमध्ये काम करायला भेटलं आणि काम करत असतानाच त्यांना समाजकार्याची देखील खूप ओढ होती आणि त्यातूनच त्यांनी राजकारणाचा मार्ग निवडला. त्यांनी काँग्रेस जॉईन केली आणि काँग्रेसमध्ये त्यांचं काम पाहून जालना जिल्ह्याचं युवा अध्यक्षपद हे मनोज जरांगे दादा पाटलांना मिळालं. पण दोन हजार तीन साली दादांनी काँग्रेस सोडलं, कारण काँग्रेसच्या काही गोष्टी त्यांना मान्य नव्हत्या. त्यानंतर दोन हजार अकरा साली त्यांनी शिवबा संघटना स्थापन केली आणि या संघटनेच्या अंतर्गतच त्यांनी मराठा आरक्षणासाठी मोर्चे काढले, रॅल्या काढल्या आणि दोन हजार चौदा साली छत्रपती संभाजीनगरच्या महानगर पा जिल्हाधिकारी कार्यालयावर सुद्धा काढलेला मराठा आरक्षणाचा मोर्चा हा चर्चेचा विषय ठरलेला होता.
पाटील हे चर्चेमध्ये येत होते ते त्यांच्या उप आंदोलनामुळेच. त्यांचं बारीक शरीर, त्यानंतर कपाळावरती उभं कुंकू, गळ्यामध्ये भगवं उपरणं ही त्यांची ओळख. त्यानंतर ते कित्येक आंदोलनाचा चेहरा बनले. दोन हजार बारा दोन हजार तेरामध्ये जायकवाडी धरणाच्या डाव्या कालव्यामधून शेतकऱ्यांना पाणी सोडण्यात यावं यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. दोन हजार सोळा साली जे कोपर्डी प्रकरण झालं त्यासाठी सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन केलं आणि त्यावेळी आरोपींना कोर्टात घेऊन जाताना आरोपींना जी मारहाण झाली होती ती सुद्धा जरांगेंच्या समर्थकांनी केली होती असा देखील त्यांच्यावर आरोप करण्यात आला होता. मुंबईत निघालेल्या मराठा क्रांती मोर्चाच्या वेळेस देखील त्यांनी गावागावातून मराठवाड्यातील मराठा कार्यकर्त्यांना एकत्रित केलं आणि मुंबईला मोर्चासाठी आणलं. त्यावेळेस त्यांनी त्यांची स्वतःची शेतजमीन देखील विकली असं तेथील स्थानिक पत्रकार सांगतात. मराठा क्रांती मोर्चाच्या वेळेस आरक्षणाच्या मुद्द्यानं जसा जोर पकडला होता तो त्यानंतर थोडासा ओझरू लागला. शासनाचे निर्णय, समित्या, अहवाल, निकाल यामध्ये तो प्रश्न गुंतलेला होता. परंतु जरांगे पाटील दादांना मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला जराही ढील दिली नाही. दोन हजार एकवीसमध्ये साष्ट पिंपळगाव येथे मराठा आरक्षणासाठी त्यांनी ठिय्या आंदोलन केलं होतं. हे आंदोलन तब्बल नव्वद दिवस म्हणजेच तीन महिने चालू होतं. त्यानंतर जेव्हा वेगवेगळ्या मागण्या मान्य झाल्या त्यावेळेसच पाटलांनी हे आंदोलन मागं घेतलं होतं. याच वर्षी त्यांनी आणखी एक आंदोलन केलं आणि ते सुद्धा यशस्वी करून दाखवलं. गोरी गंधारी या ठिकाणी झालेल्या या आंदोलनामध्ये म्हणजे मराठा आरक्षणाच्या वेळेस जे मराठा समाजातील बांधव मृत्युमुखी पडले होते किंवा ज्यांनी बलिदान दिलं होतं त्यांच्या कुटुंबांना शासकीय मदत मिळावी म्हणून त्यांनी आंदोलन केलं होतं आणि ती मागणीसुद्धा त्यांनी सरकारकडून पूर्ण करून घेतली होती. मुंबईपासून मराठवाड्यापर्यंत अनेक आंदोलनांचे ते चेहरा होत होते. मरा शेतकऱ्यांचे असो किंवा मराठा आरक्षणाचे मुद्दे ते सरकारपुढं किंवा नेत्यांपुढं अतिशय प्रखरतेने मांडू लागले आणि असं करत असताना प्रचंड प्रमाणात मनुष्यबळ हे त्यांच्या पाठीवर होतं. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या जानेवारी महिन्यामध्ये पुन्हा ते मराठा आरक्षणाच्या आरक्षणासाठी उपोषणावर बसले होते. त्यावेळी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगेशी संवाद साधला आणि त्यांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होतील असं आश्वासन देखील दिलं, परंतु त्याच्याकडे सर्रास दुर्लक्ष करण्यात आलं. त्यानंतर ऑगस्टमध्ये जरांगे पाटलांनी पुन्हा अंबडमध्ये आंदोलनाची हाक दिली आणि शहापूर येथे जन आक्रोश मोर्चा काढला. परंतु या आंदोलनाची जरा देखील दखल ही सरकारी प्रतिनिधींकडून घेण्यात आली नाही. त्यानंतर जरांगे पाटलांनी आंदोलनाचं दुसरं वज्र उभारलं ते म्हणजे आमरण उपोषण.
एकोणतीस ऑगस्टपासून आंतरवाली सराटी या गावामध्ये मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली. आजूबाजूच्या गावातील लोकांनी उपोषणाला भरपूर असा प्रतिसाद द्यायला येऊ लागली लोक, परंतु एक सप सप्टेंबरच्या सायंकाळी या आंदोलनाला वेगळंच असं वळण लागलं. जरांगे पाटलांची प्रकृती खालावत आहे आणि त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये उपचारासाठी नेण्याची गरज आहे असं पोलिसांचं म्हणणं होतं. परंतु आम्ही उपोषणकर्त्यांची आणि जरांगे पाटलांची चेकअप हे खाजगी डॉक्टरांकडून करून घेऊ असं आंदोलकांनी पोलिसांना सांगितलं. आणि अशातच पोलीस आणि आंदोलनकर्ते यांच्यामध्ये झटापट होऊन पोलिसांकडून आंदोलनकर्त्यांवर लाठीचार्ज झाला अशी माहिती वेगवेगळ्या न्यूज चॅनल माध्यमातून देण्यात आली. आणि यासोबतच देशभरातील वातावरण हे बदलून गेलं आणि मराठा आंदोलनकर्त्यांनी आणि मराठा समाजानं ठिकठिकाणी बंद, निषेध असं आंदोलन केलं आणि ठिकठिकाणी बंद जाहीर केला. तर काही ठिकाणी आंदोलनाने हिंसक वळणसुद्धा केलं. आंदोलन म्हणजे लाठीचार्ज झाल्याच्या दिवशीच वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना मनोज जरांगे पाटलांची आणि आंदोलनकर्त्यांची त्या रात्रीच जाऊन भेट घेतली. शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे असे बडे नेते देखील त्यावेळी मनोज जरांगे पाटलांना भेटले. राज्य सरकारकडून नितीश नितेश राणे, गिरीश महाजन यांनी देखील मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. परंतु जरांगे पाटलांनी आंदोलन मागे घेणार नाही आणि या जागेवर बसूनच मराठा आरक्षण घेऊ असं ठामपणे सांगितलं. मराठा आरक्षणाला थोडासा थंडाई भेटल्यानंतर पुन्हा आक्रमक वळण देऊन मराठा आरक्षणाचा मुद्दा ठामपणे मांडल्यामुळे मनोज जरांगे पाटील सध्या मराठा आरक्षणाचा चेहरा बनलेले आहे. तर मराठा आरक्षणावरती तुमचं मत काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.